shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 7 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि आज आलेली आहेत श्री गणेश चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतं आणि हा उत्सव अगदी थाटामाटात 10 दिवस साजरा केला जातो. या दिवशी गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती 10 दिवसांसाठी येत असतात. यामुळे गणेश तत्व हे नेहमीपेक्षा 1000 पटीने पृथ्वीवरती जागृत असते. या काळात केलेली गणपती बाप्पांची सेवा उपासना ही अतिशय फलदायी ठरत असते. म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने जीवनातील सर्व अडचणी, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ना रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्ही घरीच असेल, तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी तिन्ही सांजेला सुद्धा करू शकता. तिन्ही सांजेला म्हणजे नक्की कधी, तर सायंकाळी 6 नंतर न रात्री 9 वाजेपर्यंत या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? हा उपाय आपल्याला घरात, आपल्या घरातील जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
जर आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलांचं अभ्यासात मन लागत नसेल, मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल, तसेच आपल्या पतीची प्रगती होत नसेल, पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असेल, पतीचं कुठलंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये सतत भांडणे, कटकटी, मतभेद होत असेल, यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नसेल, त्याचबरोबर आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरात गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नावच घेत नसेल, तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या 100% दूर होतील. साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन जीवनातील सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर करतील. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू लागणार आहे ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. तर आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ हे हातामध्ये घ्यायचे आहेत. काळे तीळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मसाल्यामध्ये जे आपण काळे मिरे वापरतो तर ते तुम्हाला 5 काळे मिरे घ्यायचे आहेत. काळे तीळ असेल तर काळे तीळच घ्या, नसेल तर तुम्हाला 5 काळे मिरे घ्यायचे आहेत. यानंतर ना आपल्याला 5 फुलाच्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड 5 फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. अशा या 3 वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहे आणि यानंतर या 3 वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या देवघरावरून सुद्धा या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवले असेल तर त्यावर सुद्धा आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ह्या वस्तू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना घराची दक्षिण दिशा असते तर त्या दिशेला तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. जेव्हा तुम्ही घरातल्या व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरवतात तेव्हा आपल्या घरातल्या व्यक्तींना लागलेले नजरदोष, करणी बाधा, नकारात्मकता ही नष्ट होत असते आणि प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर घराला दोष लागलेले असेल तर घरातले दोषसुद्धा दूर होतात. जेव्हा तुम्ही या वस्तू फेकणार आहे तेव्हा मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे. हातपाय धुवून तुमची नित्यकर्म तुम्हाला करायचे आहे.
तसेच जेव्हा तुम्ही या वस्तू उतरवणार आहेत त्यावेळी तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मक विचार ठेवायचे आहेत, चांगले विचार ठेवायचे आहेत आणि एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तो म्हणजे ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला नवरा बायकोमध्ये सतत भांडणं असेल, एकमेकांचं पटत नसेल, जीवनामध्ये गोडावा नसेल, सतत छोट्या छोट्या गोष्टीवरनं दोघांची भांडणं होत असेल तर यासाठी करायचं आहे. तुम्हाला आज विधिवत बाप्पांची पूजा करायची आहे. बाप्पांची पूजा करताना थोडीशी हळद आणि त्यामध्ये तूप टाकून तुम्हाला देवाला म्हणजे बाप्पांना टिळक लावायचा आहे आणि देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या दोघांमधील गोडावा हा कायम टिकून राहील. तसेच रात्री झोपताना तुम्हाला उशीखाली 2 लवंगा घेऊन झोपायच्या आहेत, म्हणजे बायकोने 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि नवऱ्याने 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. सकाळी उठल्यानंतरनं त्या 2 लवंगा आणि 2 कापराच्या वड्या बाप्पांसमोर तुम्हाला जाळायच्या आहेत. असं केल्याने नवरा बायकोची भांडणे दूर होतात आणि दोघांमध्ये गोडावा हा कायम टिकून राहतो. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये मुलं शिक्षण घेत असेल आणि मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असेल, मुलांचं लक्षात राहत नसेल, मुलं जो पण अभ्यास करता ते मुलांना परीक्षेला बसल्यानंतरनं आठवत नसेल, तर तुम्हाला आजच्या दिवशी एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर तुम्हाला लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आहे किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये तो नारळ तुम्हाला बांधायचा आहे. यानंतरनं मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने सर्व समस्या नाहीशा होतात. हा एक उपायसुद्धा तुम्ही मुलांसाठी आजच्या दिवशी करू शकता. तसेच तर अशा पद्धतीने आपल्याला हे उपाय आज गणेश चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.